दोन. आणि हे बाई स्वरा, हे दोन आहे, हे एक आहे. हे जास्त आहे का हे जास्त आहे? दोन जास्त आहे का एक जास्त आहे? मग बघा, इकडे मी दोन लिहिले, इथे एक लिहिला, कोणते जास्त आहे रे? आणि जे जास्त असेल, जे मोठे आहे त्याच्याकडे काय करायचं आहे? आहे ना? ए बाई मोहित, तुझं लक्ष का बरं नाही राहत बरं? मग नंतर करतो मग. हे किती आहे? तीन. आणि हे किती आहे रे? हे किती आहे? दोन. मग हे जास्त का हे जास्त? कोणते जास्त? मग मी इकडे तीन लिहितो आणि इकडे दोन लिहितो. मग कोणते जास्त झाले? तीन जास्त आहे. कोणते जास्त आहे? आहे. मग आता हे जे तीन आहे बाबू मोये, हे तीन ह्या दोन पेक्षा कितीने जास्त पाहिजे आपल्याला? हे तीन आहे, हे दोन आहे, कितीने जास्त पाहायचं आहे? मग काय करू? हे बघा, याची जोडी याच्या सोबत लावली लावली, याची जोडी याच्या सोबत लावली. आता कितीने जास्त झाला? एक ने जास्त. कितीने? अस्ताव्यस्त, विस्कळीत. हा, व्हेरी गुड, छान. अस्ताव्यस्त. बस सांगतो मी. तर कितीने जास्त झालं रे? हे जे तीन आहे ना, हे तीन दोन पेक्षा कितीने जास्त झाला? कितीने जास्त? बघा ना, याची जोडी लावली, हे याची जोडी, हे याची जोडी, कितीने जास्त झाला? एक ने. आणि म्हणून तीन जो आहे तो एकने मोठा आहे. तीन हा एकने आणि दोन हा एकने काय आहे? ए मोहित, हे किती आहे बरं? एक, दोन, तीन, चार. हे आहे चार. आणि हे किती? मग चार मोठे का एक मोठे? जे मोठे असेल त्याच्याकडे काय करावं लागेल? मोठे आहे तिकडे. राधाबाई, ओ राधा, लक्ष ठेव मा. आता बघा इकडे किती बाहेर हे आणि हे दोन्हीकडे दोन दोन, म्हणजे हे दोन हे दोन, दोन्ही कसे झाले? हे बरोबर. हे काय आहे? तसंच आपण हे बघा, हे बघा, हे किती आहे रे? आणि हे मग हे दोन मोठे का तीन मोठे?
तीन. कितीने मोठे पाहू शकतो आपण? हे याला जोडी लावली, हे याला जोडी लावली, कितीने मोठे झाले? म्हणजे तीन हे दोन पेक्षा एकने मोठे आणि दोन हे तीन पेक्षा एकने लहान. आता हे किती आहे पहा, चार मोठा आणि हे मग चार मोठे का एक मोठा? मग कितीने मोठा आहे पाहू आपण. याची एक जोडी लावून टाकली, कितीने मोठा झाला? म्हणजे चार हे एक पेक्षा तीनने मोठा आणि एक हा तीन पेक्षा चार पेक्षा तीनने लहान. मोठा लक्षात आला तुम्हाला? ठीक आहे, आता आपण स्टॉप करूया.